सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकातील तुतारी एक्सप्रेसच्या प्रवाशांची होणारी गैरसोय आता दूर होणार असून 3 नंबर प्लॅटफॉर्मलगत पक्का डांबरी रस्ता बनवण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आले आहे. जिल्हा नियोजनमधून यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकातून ओव्हरब्रिजवर ओलांडून 3 नंबर प्लॅटफॉर्म येण्याची गैरसोय दूर होणार असून प्रवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केले आहे. सावंतवाडी रेल्वे स्थानकात विशेषतः सावंतवाडी ते दादर जाणारी तुतारी एक्सप्रेस ही 3 नंबर प्लॅटफॉर्मवर थांबवली जाते. त्यामुळे या गाडीतून ये जा करणारे प्रवासी, त्यांचे नातेवाईक यांची होणारी गैरसोय दूर होणार आहे. रेल्वे स्थानकाच्या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून 3 नंबरवर जाण्यासाठी प्रवाशांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना सामानासह ओव्हरब्रिजवर चढण्याची व उतरण्याची कसरत करावी लागत होती. विशेषतः अंध, अपंग तसेच वृद्ध व महिला प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. याच पार्श्वभूमीवर काही प्रवासी खाजगी वाहने तसेच रिक्षाच्या माध्यमातून 3 नंबर प्लॅटफॉर्मच्या पलीकडे असलेल्या कच्च्या रस्त्यावरून जीवघेणा प्रवास करीत त्या ठिकाणी पोहोचत असत. त्यामुळे हा रस्ता पक्का व्हावा अशी मागणी देखील केली जात होती. मात्र ही जागा रेल्वेच्या ताब्यात असल्याने कोकण रेल्वे बोर्डाकडून यावर खर्च घातला जात नसल्याने अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने याबाबत पुढाकार घेऊन सदरचा रस्ता पक्का करण्याचे काम हाती घेतले आहे. त्यासाठी जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तब्बल 3,17,72,000 एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात रस्त्याचा आकार, मातीचा भराव तसेच JSB मटेरियलचा थर, त्यानंतर खडीकरण व डांबरीकरण अशा स्वरूपात ही पक्की सडक निर्माण केली जात असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली हा रस्ता करण्याचे काम सुरू आहे. सावंतवाडी येथील गणेश इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. तब्बल 7 मीटर रुंदीचा हा रस्ता राज्य क्रमांक 185ला जोडत असून कोकण रेल्वेच्या 3 नंबर प्लॅटफॉर्मला समांतर असा हा रस्ता सावंतवाडी वेंगुर्ले रस्त्यालाही जोडला जाणार आहे. या रस्त्यावर असलेल्या ओहळावर 3 मीटर लांबी व रुंदी बॉक्सेल बांधण्यात येणार आहे. सध्या या रस्त्याचे पहिल्या टप्प्यातील भरावाचे तसेच JSB material पसरवण्याचे काम वेगाने सुरू आहे. लवकरच हा रस्ता पूर्ण होणार असून त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय दूर होणार आहे. तसेच मळगाव शिवाजी चौक येथून रेल्वे फाटकातून निरवडेच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांना देखील फाटक पडल्यावर होणारा विलंब टाळण्यासाठी हा रस्ता पर्यायी मार्ग म्हणून उपयुक्त ठरू शकणार आहे. त्यामुळे प्रवाशांमधून या रस्त्याबाबत समाधान व्यक्त होत आहे. Nitin Gawade, Konkan live breaking, Malgaon.